जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. श्री सद्गुरू आवलीबाबा संस्थानची सोनाळा ते मुक्ताईनगर जाणाऱ्या पायी दिंडीचे जामनेर शहरात बावस्कर कुटुंबीय तसेच विठाई ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी संपूर्ण जामनेर शहरातून दिंडीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. राजमाता जिजाऊ चौक येथे ही दिंडी पोहोचल्यावर वारकऱ्यांनी भक्तिगीते, टाळ मृदुंगाच्या गजरात विठुनामाचा जयघोष करत पावल्या व फुगडी खेळत भक्तिसागरात तल्लीन झाले. या प्रसंगी जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा sadhanamahajan यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवकांनी देखील उपस्थित राहून पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर नगरसेवक महेंद्र कृपाराम बावस्कर यांच्या निवासस्थानी आरती पार पडली. विठाई ग्रुपच्या वतीने दरवर्षी दिंडीचा मुक्कामाची व्यवस्था करण्यात येते. यावर्षी देखील वारकऱ्यांसाठी उत्तम सोयीसुविधांसह मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर महाप्रसाद तसेच कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. जामनेर शहरातील असंख्य भाविकांनी या महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा लाभ घेतला.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय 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 राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
हरिओम हरिओम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आमच्या विठाई ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, बाबाची दिंडी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा, आली बाबाची दिंडी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा, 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 आले बाबाची दिंडी आले विठ्ठल विठ्ठल म्हणा, आली बाबाची दिंडी आले विठ्ठल विठ्ठल म्हणा, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर.
मंदिराची शोभा आरती औरी बाबा, साईजीने घेतली समाधी, अश्विन शुद्ध एकादशी, तुम्ही हो तयारी बाबा त्याच दिवशी आरती अवली बाबा. दिसे लावण्य गाभा त्रिभुवन तुझी तोर, दिसे मंदिराची शोभा आरती अवली बाबा. विहीर खोदण्याची तुम्ही परीक्षा केली, निश्चयाने पाणी लागले फार कमाल केली आरती अवली बाबा. दिसे लावण्य गाभा त्रिभुवन तुझी तोर, दिसे मंदिराची शोभा आरती अवली बाबा. साईजीचे आणि तुमचे राहिले एका झाडाखाली अवतार शंकराचा, नाव ठेविले अवली आरती अवली बाबा. दिसे लावण्य गाभा त्रिभुवन तुझे तोर, दिसे मंदिराची शोभा आरती अवली बाबा. भगत अवली बाबा गाव सोनाळ्याची दार समाधीची गावनिया चरणी मस्तक ठेविले आरती अवली बाबा.
आप्पा कुठे गेला रे?
दिसे लावण्य गाभा त्रिभुवन तुझी तोर, दिसे मंदिराची शोभा आरती अवली बाबा.
अरे ये ना पुढे, ये ना.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदी माते जननी वंदन तो पायी. जय देव जय देव ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले, भजनी मुक्ताबाई ब्रह्मा चित्तले, अवतार धरुनी जग उद्धरिले.
घ्या दोघे जण. चला म्हणा.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदी माते जननी वंदन तो पायी. जय देवी सात्री तटावासी श्री चांगदेव, ज्ञान गुरु ज्ञाती दिसले वैभव, योगाची जीवन मी निरसोनी सर्व माया मिथ्या आई आदी माते चरणी वंदन तो पायी. जय देवी जय देवी देवी गणाले पायी, मानुजे तेरे अदृश्य होई, जलधारा रूपे वाहे तवठाई, देवी अधिष्ठान झाली मुक्ताई. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदी माते चरणी वंदन तो पायी. जय देवी जय देवी शुभ ब्रह्मात लक्ष्मी तुई, गुप्त होती माते पुण्यभूमीसी, प्रेमळ वैष्णव नाथ कीर्तनी, शेषाद्री तल्लीन झाला तव चरणी. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदी माते चरणी वंदन तो पायी. जय देवी जय आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा. गोपले ज्ञान जगे हित देणांनी गोणी अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट होले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागर श्याम तारिले कैसे वाटे पायी अखंड आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. आरती पिता तुझले ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. गालात कांकण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. विठ्ठल रखुमाई टोपा रखुमाई विठ्ठल रखुमाई टोपा रखुमाई विठ्ठल रखुमाई टोपा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. मागणे ते तुझ आई देशील तरी पायी पांडुरंगा. या संताची हिरवी हेची मजदे आणि तुझे काही मागू देवा. तुका म्हणे आता उदार तोई मज ठेवी पायी संताचिया. या संताची हिरवी हेची मजदे आणि तुझे काही मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सद्गुरु आवली बाबा की जय.
माऊली बाबा यांची पालखी आलेली आहे. ती दरवर्षी नाना भाऊ बावस्कर यांच्याकडे येत असते. तर त्या संदर्भातली महाराज आपल्याला माहिती देतील.
सालाबादप्रमाणे आदिशक्ती मुक्ताबाईच्या या तिरुभूत समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र आवली बाबा संस्थान सोनाळे ते मुक्ताईनगर पायी दिंडी सोहळा, या पायी दिंडी सोहळ्याचा आजचा आमचा पहिला मुक्काम आमचे परमस्नेही हरिभक्तीपरायण आदरणीय, ज्यांची सामाजिक बांधिलकी, आध्यात्मिक बांधिलकी, शैक्षणिक बांधिलकी, राजकीय बांधिलकी सर्वांना सर्वश्रुत आहे, आणि त्यांच्याकडे आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय नानाभाऊ बावस्कर यांच्याकडे हा पहिला मुक्काम असतो. आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या संतांनी पायी दिंडीच्या निमित्तानं आपल्याला विशेष सांगितलं आहे, शरीराकरता पायी चालणं एक अत्यंत गरजेचं आहे आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून दिवसभर नाम चिंतन करत करत चालणं, त्याच्यामध्ये संसार आठवत नाही, नातेवाईक आठवत नाही, आपले काही असतील दुःख सगळे विसरून जातो आणि पायी दिंडीमध्ये जो आनंद मिळतो तो इतर कुठेही नाही, असं संतांनी हा दंड घालून दिला आहे. एक महिना पंढरपूरची वारी असते, एक महिना पायी चाला तुम्ही, अकरा महिने तुमचं शरीर चांगलं राहील. दोन तास हरिपाठ घ्या, रात्रभर तुम्हाला झोप लागेल. सकाळी काकडा घ्या, दिवसभर तुम्ही निश्चिंत राहू शकता. आपले लोक आपल्या संतांचं ऐकत नाही, ही एक मोठी खेदाची गोष्ट आहे. आम्हाला जसं वेळेत समजतात की सध्याच्या काळात वाहनं भरपूर आहे, पैसा लोकांकडे भरपूर आहे, काय काय पायी पायी जाण्याची गरज आहे, तर जो पायी पायी चालीन त्याला हे कळेल. आपलं लोक ऐकत नाही आणि डॉक्टरांनी सांगितलं की सकाळी मग डांबर रोडनं चालत असता सगळ्या लोकांनी पाहिलं आहे. असा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रक्ताभिसरण संस्था सुरळीत चालण्याकरता संतांनी हा पायंडा घालून दिला आहे आणि त्या संतांचे आम्ही पाईक आहोत आणि त्यांच्या नियमानुसार आम्ही दिंडी सालाबादप्रमाणे चालवतो. नाना भाऊचे आमच्यावर जवळजवळ वीस वर्षापासून ही दिंडीचा मुक्काम त्यांच्याकडे वडिलांपासून आहे. माझ्या वडिलांची मिराशिका देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा या वृत्तीप्रमाणे ते सेवा करत असतात. आमच्या दिंडीतर्फे त्यांना धन्यवाद. त्यांना भगवंत उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून अशी सेवा घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बरं नाना भाऊ, आता आपण काय म्हणणार या संदर्भात?
हा, नानाभाऊ काहीच म्हणणार नाही, कारण नानाभाऊ फक्त निमित्त आहे. करता करविता साक्षात पांडुरंग परमेश्वर आहे आणि आम्ही फक्त नैमित्तिक आहोत. गेल्या अनेक वर्षापासून वैकुंठवासी हरिभक्तपरायण आमचे वडील माननीय के एम बाविस्कर सर यांच्या आशीर्वादाने जो संस्कार आमच्यावरती घालून दिलेला आहे त्या संस्काराचं पालन करणं हे आमचं यथा कर्तव्य आहे आणि ती शक्ती साक्षात परमेश्वरानं आम्हाला दिलेली आहे असं आम्हाला वारंवार जाणवत असतं. नाही तर एवढं दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून एवढं परमेश्वराची सेवा करायला मिळणं हे काही सोपं नाही आहे आणि हे काही एकट्याखंड होत नाही. या ठिकाणी सर्वच पद्धतीने मान्य या राज्याचे संकटमोचक मान्य गिरीशभाऊ महाजनांचा आशीर्वाद असतो, आमचे सगळे नगरसेवक, नगरपालिका, संपूर्ण जामनेर शहरातील प्रमुख सर्व मान्यवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवणारी जनता ही सर्व सर्वांच्या मनापासून आत्मीयतेने हे काम करत असतात, म्हणून एवढा कार्यक्रम, एवढा उत्सव आणला, एवढा अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो. तर ही शक्ती आहे, आम्ही फक्त नैमित्तिक आहोत. कदाचित आमच्या पूर्वसर्मीचं काहीतरी भाग्य पुण्यही असेल आमच्या आईवडिलांची की साक्षात परमेश्वर आमच्याकडे एक रात्रभर मुक्कामाला असतात आणि त्याचं सात्विक जीवन आमचं आयुष्यभर मिळतं मिळत असतं. आणि एवढा मोठा मित्रांचा गोतावळा नव्हे तर हे सगळे माऊली रूपाचा गोतावळा आहे. आणि हे परमेश्वरी रूपाने कोण काय इथं आलेलं आहे हे त्यालाच माहिती आहे. आणि हे काय मी एकटा काहीच करत नाही, आम्ही फक्त पुनश्च वारंवार तोच शब्द बाहेर येतो की आम्ही फक्त नैमित्तिक आहोत. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की जी सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडते ती सेवा निरंतर परमेश्वराला हीच विनंती करतो की निरंतर परमेश्वरा आमची जेवढी शक्ती झाली तोपर्यंत निमित्ताने का होईना पण नाना भाऊकडनं ही सेवा घडू देत जाऊ, हीच मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी दोन शब्द सांगतो. धन्यवाद. धन्यवाद.
हेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.